हा, तर मला सांगा, हे जो काही jaykumar gore बोलतात मी विकास केलाय, विकास केलाय, तर त्यांचा जो काय विकास आहे, महाविकास आहे, उदात्त विकास आहे, तर हा विकास त्यांनी कसा केलेला आहे ते जरा सांगा.
बर हा. बर, आता ती विकास आम्हाला माहीत नाही. आम्ही ऊस तोडी कामगार आहे, बरोबर आहे?
बर, अच्छा, तुम्ही ऊसतोडीचं काम करत.
ऊस तोडी कामगार आहे.
बर
आज आम्हाला पाण्याचं काय, आमची शेती भिजत नाही किंवा आमची शेती भिजत नाही, बरोबर आहे ना?
बर, हा हो हो
पाणी येत नाही. आज जी शेतकरी आहे ती त्यांचा पाणी प्रश्न आहे, बरोबर आहे?
हो, बरोबर, हो
आम्ही बेघर वस्तीला राहायला आहे, आमच्या तिकडे पाणीच नाही. फक्त पिण्याचं पाणी पहिल्यांदा महिन्यातनं सुटत होतं, आता 8 दिवसाला पाणी सुटतंय.
हो, बरोबर,
हा, तर आता आमचं ह्याच्यावर काय माहिती आहे का, तुमच्या आमदारचं असू खासदार असू ते आम्हाला काही देणं घेणं नाही.
बर, हा, बर,
आम्ही मजूर कामगार आहे, आम्ही मजुरी करतोय.
हो
आज आमच्यावर समजा 5-5 लाखानं कर्ज आहे, ती कर्ज कोण देणार आहे का?
हो हो, नाही देणार.
नाही, बरोबर आहे ना?
पण त्यांनी आता बँक घेतली ना, ते पतसंस्था सिद्धनाथ सिद्धसंस्था, त्याचे मायणीचं ते कॉलेज जसं त्यांनी टॉपला नेलं तसं नेतील.
ती बँक आमच्या नावावर नाही, पतसंस्था तुमच्या ती तिकडे असेल बँक, ती मायणी विटा कराड असू satara असू, फक्त आम्ही कष्ट करून खातोय, त्याच्या पलीकडे आम्हाला काही समजत नाही.
हा हा, बर बर,
मग तुमचा पाणी प्रश्न असू किंवा कुठला प्रश्न असू, आम्हाला घेणं देणं नाही,
हा हा, बर, त्याचे लाभ तुमच्यावर पोहोचत नाही.
आमच्या पोचतच नाहीत.
पण ते तर आमदार म्हणतात, आमदारांचे कार्यकर्ते म्हणतात आम्ही तर फार विकास केलाय, विकासाच्या मुद्द्यावर बोला असे.
ज्याचा विकास केला असेल ती त्याला फायदा होत असेल, आमचा विकासच काही नाही,
बर बर, मग आमदारांनी केलं काय काय?
आमचा विकास काही नाही, ते आम्हाला माहीत नाही, आम्हाला माहीत नाही.
15. बर बर,
फक्त आम्हाला कसं आहे, पाणी प्रश्न म्हणजे आम्हाला पिण्याचं पाणी आठवड्याला मिळतंय.
हा हा
आम्ही मजूर कामगार आहे, ऊस तोडी करतोय आणि कष्ट करून खातोय, एवढंच आम्ही.
हा, बर,
ह्याच्या पलीकडे काय बोलू शकत नाही मी.
बरोबर, हो, धन्यवाद.
ओके.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी Lay Bhariच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.